बैलगाडी मालकाला सहकार्य करा. गाड्या सोडा. मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी 7 गाड्या पळतात. 7 गाड्यामध्ये या ठिकाणी लढत आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजू कमी लेखायचं नाही. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे बकरा, अलीकडे सोनं, इकडे सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळतो.
लढत झाली. अलीकडे विजू ड्रायव्हर सातारोडकर आणि पलीकडे बबलू ड्रायव्हर गडाचा दोघात लढत झाली. लढत काटाकीर झाली.
वळवा दोन वळवा, गाड्या सोडा गेले या बाहेर या.
सेमीफायनल 1 चा निकाल, सेमीफायनल 1 चा निकाल. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री नागो प्रसन्न भोजलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक सेठ बनकर विरकरवाडी या गाडी.